जोहार, जय आदिवासी, सर्वांना नमस्ते. मी पालघर लोकसभा उमेदवार मोहन बारकू गुहे. मी आपल्यापर्यंत पोचू शकलो नाही, पोचण्याचा प्रयत्न केला, पोहोचण्याचा प्रयत्न केला. खूप मोठा मतदारसंघ आणि खेडोपाडी या विशाल मतदारसंघात आम्ही पोचू शकलो नाही, तरी मी तुम्हाला नम्र विनंती करतो की माझी हॉकी बॉल या निशाणीवर 4 नंबरला आहे, त्या 4 नंबरचं बटन दाबून मला मतदान करा. कारण मी जरी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही तरी माझ्या मी मनाने तुमच्याकडे पोहोचलेलो आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्याकडे पोहोचलो, मी प्रयत्न केला. माझ्या तमाम आदिवासी बंधू भगिनी आणि माझे मतदार बंधू आणि भगिनींनो आणि समाज, इतर समाज जो आहे त्या समाजापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. तरी पण माझ्या भावना समजून घ्या. मी प्रयत्न केलेला आहे, तुमच्यापर्यंत आलो नाही हे ते मुद्दामच मी सॉरी मागतो आहे, माफी मागतो आहे. तरी पण माझा सारासार विचार करून तुम्ही स्वतः तर मतदान कराच आणि इतर समाज बांधवांना पण मतदान करायला सांगा. ही मी तुम्हाला माझ्या भारत आदिवासी पार्टी तमाम आदिवासी समाज बांधवाकडून तुम्हाला नम्र विनंती करत आहे आणि तुम्ही माझा नक्कीच विचार कराल असं मी तुम्हाला पुन्हा एकदा विचार करत आहोत. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.